वाईट प्रवृत्तीला जाळून चांगल्या प्रवृत्तीची आशा करणे म्हणजे होळी. होळी म्हटलं की रंगबिरंगी कलर याबरोबरच पाण्याचा अनिर्बंध वापर. मात्र परभणी नानल पेठ पोलीस ठाण्याच्या वतीनं समाजामध्ये मनामध्ये असलेला कचरा जाळण्यासाठी कचरा होळी करण्यात आली आहे.
संपूर्ण मराठवाड्यामध्ये दुष्काळाचे सावट आहे. माणसाबरोबर जनावरांनाही पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय. ही परिस्थिती पाहताना परभणी शहरातील नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या संकल्पनेतून पोलीस ठाण्यातील संपूर्ण कचरा साफ करून होळी साजरी करण्यात आली. समाजातील मनामनामधील असणारा कचरा साफ करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आलाय, अशी प्रतिक्रिया घोरबांड यांनी व्यक्त केली.
माणसं वाटली गेली. माणसाने पाण्याचं महत्त्वही फार उशिराने समजायला सुरुवात केली. झाडांची कत्तल केली, झाडं पण संपून गेली. आता उरला फक्त कचऱ्यांचा विषय आणि माणसं आपापल्या रंगात बाटली, काही विषयात बाटली, काही विचारात बाटली. असं म्हणतात की हात लगे निर्माण में ना मागणे ना मारणे. आता असं वाटलं की आम्हाला की कुठल्या ना कुठल्या या माध्यमातून लोकसमाजापर्यंत आणि सहभागापर्यंत आपण गेलं पाहिजे आणि किमान ह्या माध्यमातून आपल्या मनातला कचराही जाळला पाहिजे आणि समाजव्यवस्थेमध्ये जो कचरा उभा टाकला आहे तो केला पाहिजे. कचऱ्याची होळी केल्यामुळे सगळे समाज त्या होळीमध्ये सहभागी होतील, सामाजिक समतेचा एक चांगला संदेश त्यामध्ये जाईल, ही त्यामागची भावना होती आणि त्यामुळे आज
होळी या सणामध्ये विविध प्रकारच्या कलर्सचा वापर करण्यात येतो, त्यामुळे अनेक वेळा त्वचेला इजा पोहोचल्याचं समोर आलंय. त्याचबरोबर रंगपंचमी खेळताना पाण्याचाही अपव्यय होतो. आज भारतात रंगासोबत जात जोडली गेली आहे. या रंगामुळे अनेक वेळा समाजात वादही निर्माण झालाय. अशा घटनांमुळे अनेक लोकांवर गुन्हेही दाखल करण्यात आलेत. म्हणून या सर्व बाबींना टाळण्यासाठी समाजातील मनामनामधील असलेल्या कचऱ्याला दूर करण्यासाठी नानलपेठ पोलीस ठाण्याच्या वतीनं कचरा होळी करण्यात आली.
हा खरा तर रंगांचा खेळ आहे, परंतु रंगाबरोबर होळी खेळल्याने त्वचेचे विकार होतात, त्याचप्रमाणे इजा पण होऊ शकते आणि रंग हे वेगवेगळ्या समाजाने आपल्या आपल्यामध्ये वाटलेले असं भासवले जातात. त्यातून ताणतणाव किंवा गुन्हे दाखल होऊ शकतात किंवा परिस्थिती हे होऊ शकते, अनुचित प्रकार घडू शकतात. त्याऐवजी आम्ही रंगाबरोबर होळी खेळणं किंवा पाण्याबरोबर जर होळी खेळलं तर त्यातून पाण्याचा उपयोग होऊ शकतो. सध्या दुष्काळाची परिस्थिती आहे, पाणी वाचवणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून नवीन संदेश जाण्यासाठी आपल्या मनामध्ये, समाजामध्ये, विविध गटातटामध्ये, जातीमध्ये जो कचरा मनामध्ये साचलेला आहे किंवा जमिनीवर जो कचरा साचलेला आहे तो साफ करून आम्ही तो नायनाट करण्याच्या दृष्टीनं कचरा होळी साजरी केलेली आहे.
दरम्यान ही मोहीम राबवण्यासाठी नानलपेठ पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेऊन ठाण्यासोबत आजूबाजूच्या परिसरातील सफाई करून कचरा गोळा केला आणि त्याची होळी केली. याचा जनतेने आदर्श घ्यावा आणि अशा प्रकारे होळी साजरी करावी अशी अपेक्षा आहे. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.